दोन दिवस झाले व्हिडिओ आलेच नाही. याचं कारण असं आहे की मी आले शेतामध्ये कापूस वेचायला. तर हे बघा, इथे मी थोडीशी बसली, म्हटलं थोडासा व्हिडिओ करून टाकावा आज. तर मस्त कापूस फुटलेला आहे आणि पन्नास रुपये दडा आहे. तर मा मी काल आले होते, तर माझ्याकडून झालं फक्त सहा धडे कापूस वेचला. आणि दादू पण आहे याचायला, दीदी पण आहे आणि हर्षू गेलेली आहे मामाच्या घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी. तर आहे ना दादू हे बघा इथं बसलाय. दादू
आम्ही आलो शेतात आणि मग जरा कापूस असला त्या दिवस गेलो कापूस.
हं. हं.
मम्मी थांब थांब जरासं बसू, मग बसायचं, मग जरासं त्या दिवशी कापूस यायचा, मग झालं जेवण करायचे.
हं. हं. जेवण करते का? तर आता वाजले साडेबारा दुपारचे. तर आता आम्ही कापूस वेचू, मग नंतरच
मम्मी आता जेवण मम्मी मग जेवण का करायचे
मग जेवण करू दीड दोन वाजेला.
दोन
तर अजून एक दीड तास कापूस येत नाही आम्हाला. मस्त कापूस झाले, मस्त कापूस आहे. दोन तास आमचे दादूचे एक दादूने एक कसं होतं तास घेतले नाही, दोन तास माझे. आणि दादूचं पलीकडे ते दादू आता उठून बसून काही फोनातले गाणे ऐकून काही गेम पाहू खेळून असा.
ये मार एक गेम नाही त्याच्यात, गेम नाही, गेम नाही पाहत.
हां नाही हे करून घेतो, कापूस वेचून घेतो, मग जेवण करता वेळेस मी थोडासा शूट घेईन. तर मग तुम्ही ना दोन दिवस माझे काही रेसिपीचे व्हिडिओ आलेच नाही, तर आता मी इकडे शेतात कामाला येते तर म्हणून आले नाही. तर चला आता उद्या तर घरीच राहणार आहे दादू.
मग मामा कापूस टाकून देतो.
उद्याच टाकू मग व्हिडिओ रेसिपीचा. तर दादू आहे ना कापूस असतो दाखवतो तुम्हाला आता किती याचला आहे. तर दादूची ओटी पहा. तर दादू दादू टाकला ओटीत कापूस. दादू म्हणतो दाखवू नको, नजर होईन का त्या कापसा दादू
सांड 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 नाही ना, ये नाही.
सांडला
चिमणीचं घरट आज कुठे ते
अल्ल बनाया
एकच आहे का?
नाही मग पन्नास आहे ते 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 दिसलं मग मला त्यातलं मोठं.
ताबडतोब जायचं का आता?
जायचं ना का
नमाज झाली आता,
नमाज झाली घरी जायचं पण दादू.
झाली नमाज, दुसरी एक नमाज.
हा ना.
ही आकांक्षा दिदी आहे. आम्ही रण तिला आई चिमणीचं घर ते पण तुम्हाला दिसणार नाही, आम्ही लांब आहे. निरंतर सूर्य इतका भारी दिसतो, इतका भारी दिसतो ते बघा.
तुम्हाला झूम करून दाखवतो.
काही न शेतातून आले बरं का, आणि शेतातून आल्याच्या उडत थकल्यावानी झालं होतं, तर अर्धा एक पाऊण तास आम्ही बसलो आणि त्यानंतर स्वयंपाक करायला घेतलाय. तर आज मस्त रविवारची बिर्याणी होणार आहे, कारण की ना रविवार असो किंवा शुक्रवार आमच्या इथं नॉनव्हेज असतं म्हणजे असतं. आणि दादू ना बाहेर फटाके फोडू लागले. आणलेलं आहे. आता चिकन स्वच्छ धुवून घेतलं. इथं मस्त अशी कोथिंबीर कापून घेतली. इथं आणले लवंग मिरे, हे बघा लवंग मिरे आणले. तर कांदा टमाटा आणि मिरची कट्टा करून टाकली. तर एकदम मस्त अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवणार आहे. आता ना शेतातून आले ना तर इतकी दमल्यासारखं झाले, कारण की भरपूर दिवस झाले, लई दिवसापासून शेतातच नव्हते गेले. तर कालपासून जाऊ लागले मी, दोन दिवस झाले. तर आता इथे ना लवंग मिरे मी कट आपलं आजकालच टाकणार आहे सवताले, कारण की सवताले टाकणार तर छान असा सुगंध येतो, म्हणजे वास येतो बिर्याणीला. तर चला आता बॅक कॅमेरा जवळ हे आणले ना पुडी, आता तेवढी अख्खी टाकून दिलेली मी, कारण की ना बिर्याणीला छान असा सुगंध येतो. आणि त्याच्यात लवंग मिरे नाही आहे, डायरेक्ट खडा मसाला आहे. आता याच्यात आहे का नाही थोडीशी पाहते, तर हे फूल भेटलं. त्यानंतर ते लवंग मिरे आणि इलायचीचा एक तुकडा, एक एक इलायची आपली साधी आली. ते बघा आता मी एवढंच टाकून देते. तरी ते आता हळद पावडर घेते थोडंसं. त्यानंतर इथं काळा मसाला, म्हणजे बिर्याणी एवढी भारी होती त्या मसाल्याने पावडरने. आणि त्यानंतर इथं कांदा लसूण आहे मी फोडून घेते, लसूण आता पूर्ण टाकून देते. नंतर इथं सुहाना मसाला बिर्याणी आणले तो पण पूर्ण टाकून देतो. लसण अद्रक आणि थोडंसं मिरची घेतले होते दोन ते तीन, आणि आता हे वाटण मी याच्यात टाकून देते. मी ना एवढं परतून घेते एकदा. आणि त्यानंतर आहे ना आता राहिलेला आहे मॅगी मसाला. तर हे बघा इथं मस्त मॅगी मसाला आणले, ते टाकून देते. हे बघा मस्त मसाले आहे. आता हे मसाले एवढे टाकलेत, मॅगी मसाला, हळद पावडर, लसूण कांदा, सुहाना मसाला आणि हा काळं पावडर. तर चला आता मसाला छान असा इतका छान वास येऊ लागला ना, एकदम भारी. तर आता मी पावडर नाही मिक्स करून देते त्याच्यात. एवढा भारी वास येतोय ना, एकच नंबर. एवढा भारी वास सुटलेला आहे ना मसाले टाकल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट. तर असं वाटवलं कधी बिर्याणी होईल आणि कधी एकदाचे खाऊ, तर अशी झालेली आहे. आता बघू आता. आणि दीदी ना शूट करू शकत नाही, कारण की ना ती ना इतकी दमलेली ना, कारण की ना शेतात काम करायची सवय नाही लेकरांना, त्याच्यामुळे म्हणलं चला आपणच आज शूट करावं असं म्हणून म्हणून आहे ना तर शूटच व्हायना नाही करणं. आणि त्यानंतर नाही व्हिडिओ टाकला, <coughs> थोडासा प्रॉब्लेम येऊ लागलाय. तर चला मग आजचा व्हिडिओ बघून पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा बोलता बोलता ना या हाताने चिकन तिकडे टाकते, आता चिकन टाकायचं दाखवायचं राहिलं. चला मी तुम्हाला बॅक कॅमेरा इथे चिकन टाकलेलं आहे धुवून, तर मी टाकता वेळेस आणि तुम्हाला सांगायचं काही दाखवायचं लक्षातच नाही राहिलं. तर आता इथे मी मीठ टाकून देते. हे बघा आता एका हातामध्ये फोन असल्यामुळं काही व्यवस्थित हलता येणार नाही. तर अगोदर मी काय करते, एकदम मस्त असं एकजीव करून घेते. तर आता एकदा फिरून घेते. हे बघा एका हातात कॅमेरा आणि एका हातात कुकर म्हणलं ना तर काही मला व्यवस्थित दाखता येत नाही. मी पाणी टाकून देते ना, कोथिंबीर टाकून देते थोडीशी मस्त. कुकरला झाकण लावून देते. तर चला या पद्धतीने बिर्याणी केली ना तर खरंच तुमची बिर्याणी एवढी भारी होईल आणि तुम्हाला नेहमी अशीच बिर्याणी करू वाटेल या पद्धतीने, खूप छान आणि सोप्या पद्धतीने बरं का. तर चला मग आता हे तीन शिट्ट्या होऊन देते मी, कारण की चिकन आणि ते मसाले टाकलेलेच आहे. तर शिट्ट्या झाल्या का तीन तर चिकनही छान शिजतं आणि मसाले पण छान शिजतात. तर चला मग तीन मिनटं झालं, आपलं तीन शिट्ट्या झाल्या तुम्हाला भेटते. तीन शिट्ट्या, चौथी शिट्टी होती आता चौथी होऊन देते आणि लगेच कुकर काढून घेते. तर तीन शिट्ट्या झाल्या, कुकर आपलं सॉरी गॅस बंद करून टाकला. आणि आज तुम्ही बघतच असाल गॅस एकाच दिवसात किती भयंकर हाल झालेली आहे. साफ केला होता सकाळी, पण मग स्वयंपाक केला आणि शेतातच गेलो कामावर, वरचे दोन भांडे गॅस तसंच पडलेला आहे. तर कारण की एवढं काही अवसनच नाही आहे, कारण कमरं काही दमा धरीन आणि इतके कमरं दुखते आमचे. म्हटलं चला आजच्या दिवस घ्यावा ॲडजस्ट करून जसं असलं तसं आहे की नाही. तर चला मग आता मी ना तेवढे शिट्टीच होते. आता चिकन मस्त आपलं शिजलं असेल, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. आता इथं मस्त चिकन शिजलेलं आहे आणि गरम गरमच आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते चिकन किती शिजलं आहे. तर तो मस्त झाले वा. आ हा हा वास वास तर एकच नंबर आहे बिर्याणीचा. अजून तर तांदूळ टाकायचे तर काय तिथं बिर्याणी होणार एकच नंबर. तर अशा पद्धतीने करते मी ताई नो बिर्याणी, तुम्ही नक्कीच ही पद्धत करून पहा. पाणी टाकून देते. तर आता मी चिकनमध्ये पाणी टाकून देते, म्हणजे तांदूळ धुवून लगेच टाकून देईल का. तीन शिट्ट्यात बिर्याणी तयार. जसं मी हर्षद पप्पाला काढून ठेवलं आहे, कारण की त्यांना ना नुसतंच बिर्याणी खायला जमत नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी त्यांच्यासाठी ना असा रसा काढून घेते. याच्यातलाच पाणी टाकायच्या अगोदर मी काढून घेतला आहे रसा. आणि आता मस्त त्यांना असं वरून बिर्याणी घेतल्याच्या नंतर ना वरून ते रसा घेते चिकनचा. तर चला आता मी याच्यात तांदूळ धुवून टाकते. तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि तांदूळ आहे ना राशनचाच आहे, कारण की ना आम्ही एखाद्या वेळेसच आणतो बासमती तांदूळ, नाही तर आम्ही राशनचाच वापरतो शक्यतो बिर्याणीला, कारण की ना मला तांदूळ राशनच्या तांदूळाची पण बिर्याणी छान मला आवडते. तर चला आता मी थोडे थोडे करून तांदूळ टाकून देते. तिथं आता मस्त चिक तांदूळ टाकलेले आहे, एकदम भारी आणि मस्त. तीन शिट्ट्या काढून घेते. तर इथं थोडीशी कोथिंबीर ते टाकून देते. इकडे बिर्याणी होईस तर ना तर इथं कारंजी घेतलेली मी, आता कारंजी खाऊन घेते, कारण की भूक पण लागलेली ना, म्हटलं थोडीशी कारंजी खावा. तर चला तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आपली बिर्याणी कशी झाली. तर कारंजी एकदम भारी झालेली आहे बरं का. आता कसं आहे ते व्यवस्थित दिसणार नाही त्यातला मस्त बाकूर. आणि कारंजीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा परवा येईन, मला टाकायला वेळच नाही आहे, एडिटिंग करायला भरपूर टाईम जातो ना. तर मग शेतात जायचं होतं तर मग काही कळलं नाही. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आतमधला बाकूर, याच्यात पूर्ण व्हाईट व्हाईट दिसू लागले ढवळपटक. हे बघा मस्त असा बाकूर आहे, खसखस खोबरं किसलेलं तीळ, तर खूप छान आणि मस्त झालेली बरं का कारंजी. तर तुम्हाला आता तो व्हिडिओ मला टाकायचाच आहे, तुमच्यापर्यंत शेअरच करायचा होता. तर बघा मस्त झालेली कारंजी, एवढी भारी झालेली ना, एकदम मस्त आणि भारी. ह्या वर्षी ना मी पूर्ण फराळाचं करेल ना, एकही कोणतं असं माझ्याकडून की करंजी असो किंवा शंकरपाळी, चकली, चिवडा, लाडू काचे उकलेत म्हणून म्हणजे बरं का कारंजी. तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकीनच उद्या किंवा परवा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे ताईंनो, मी जेवढं फराळाचं केलं ना करंजी, चिवडा, चकली, शंकरपाळे, रव्याचे लाडू, याच्यातले एकही माझ्याकडून पदार्थ असा हे नाही झाला, कारण की जमला नाही, व्यवस्थित आलेले सगळे फराळाचे पदार्थ. तर तुम्ही नक्कीच तेवढे माझे फराळाचे नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघून पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की ना तुम्ही ज्यावेळेस करशाल ना तर त्यावेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण की माझं फराळाचं अजिबात काहीच असं झालं नाही की उकलं म्हणून अजिबात काहीच असं चुकी नाही झालेली आहे. तर चला आता कारंजी खाते, शि तिकडे शिट्टे पण होते कुकरच्या. तर इथे मोठा गॅस केलेला आहे आणि आता जेवण करू. बिर्याणी झालेली पण आहे आणि बिर्याणी गेली पण तिकडे रूम घरामध्ये खायला, कारण की आम्ही तिकडे रूममध्ये जेवण करत असतो, टी व्ही फॅन असतो ना तिकडं. बिर्याणी झालेली आहे आणि इथं दीदी पण खाती आहे बिर्याणी.
एकदम भारी झाली आहे. तर मी सर काही ना वाट पाहिलीच नाही. रस्सा पाहू रस्सा.
नाही ग, आत्ताच घेतला आम्ही.
इकडे टाकला नाही शर्ट. कुकर उघडत का नाही माझ्याकडून?
मग काय आलं?
त्याला तर आता बिर्याणी घेते. चिकन वा बिर्याणी.
भात असं मोकळा करायला ठेवलं कसं खायला?
तर चला मग आता मस्त बिर्याणी घेते. कलर मस्त बिर्याणी, मस्त चिकन, मस्त चिकन चिकन घेऊन टाकते मला. हे चिकन बिर्याणी.
घ्यायचं नाही तिकडे झालं
तर हे का
अरे असं मनात घ्यायचं कधी बी असं असं उचलायचं.
आता खाऊन बघते बिर्याणी, एकदम भारी झाली. का नाही हो? का झाली बिर्याणी? होय.
एकच नंबर झालं.